घरातील पाल आपल्याला देते हे संकेत. आजच्या धकाधकीच्या आणि स्पर्धेच्या युगात प्रत्येकाला आपल्या भविष्याची चिंता असते. अशात अनेक जणांना रोज राशी भविष्य वाचण्याची सवय असते. आपल्यासोबत भविष्यात काय होणार हे प्रत्येकाला जाणून घेण्याची इच्छा असते. असं म्हणतात की तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टीतून तुम्हाला शुभ आणि अशुभ गोष्टींचे संकेत मिळत असतात. घराच्या खिडकीत कावळा ओरडला की म्हणतात पाहुणे येतात. तसेच अनेक घरांमध्ये एक सदस्य ज्याची सगळ्यांनाच आणि खास करून महिलांना जास्त भीती वाटते ती म्हणजे तुमच्या घरातील पाल, जे आपल्याला विविध रूपाने आपल्या भविष्याबद्दलचे संकेत देते. आज आपण जाणून घेणार आहोत की जर तुम्हाला पाल दिसली तर त्यातून काय संकेत मिळतात. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय महालक्ष्मी अवश्य लिहा. नंबर एक, घराच्या मंदिरात पाल दिसली तर शास्त्रानुसार पाल हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. तिला स्वच्छता आवडते आणि इकडे तिकडे लपलेले हे कीटक खाऊन घर साफ करत राहते. अशा स्थितीत घराच्या मंदिरात पाल दिसली तर समजून जा की तुमच्यासोबत काही शुभ कार्य होणार आहे. नंबर दोन, पूजेच्या खोलीत पाल दिसणे याचा अर्थ की तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि तुमचं घर आनंदाने भरून जाणार आहे. नंबर तीन, नवीन घरात मेलेली पाल दिसल्यास. नवीन घरात किंवा दुकानात मेलेली पाल दिसल्यास सावध व्हा. याचा अर्थ असा की नजीकच्या काळात घरातील प्रमुख व्यक्ती आजारी पडणार आहे, ज्याचा परिणाम कुटुंबातील सर्व सदस्यांवर होईल. त्याचप्रमाणे पाल जमिनीवर दिसणे देखील चांगले मानले जात नाही. असे दृश्य दिसल्यास नवीन घर किंवा नवीन दुकानात जाण्यापूर्वी तिथे नियमानुसार पूजा अवश्य करा, जेणेकरून नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होईल, असे ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहे. नंबर चार, दोन पालींना एकत्र लढताना पाहणे. घर किंवा ऑफिसमध्ये पाली एकमेकींशी भांडताना दिसल्या तर ते अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा की लवकरच तुमचे जोडीदाराशी भांडण होणार आहे. पाली आपापसात भांडणे देखील घरगुती त्रासाचे लक्षण आहे. असे दृश्य पाहिल्यावर धीर धरा आणि शांतपणे वेळ घालवण्यासाठी प्रयत्न करा. नंबर पाच, पाल पायावर पडणे. पाली रात्री घराच्या भिंतीवर जास्त हालचाल करतात. तिची पकड भिंतीवर मजबूत असते, पण ती अनेक वेळा खाली पडते. वास्तुशास्त्रानुसार जर पाल तुमच्या उजव्या टाचेवर किंवा उजव्या पायावर पडली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही लवकरच प्रवास करणार आहात आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. दुसरीकडे डाव्या टाचेवर किंवा डाव्या पायावर पाल पडणे म्हणजे घरात संकट किंवा रोगाचे आगमन होणार आहे. नंबर सहा, पाल स्वप्नात दिसली तर. जर तुम्हाला स्वप्नात पाल दिसल्यास किंवा रांगताना दिसली तर ते अशुभ मानले जाते. याचा अर्थ नजीकच्या भविष्यात तुम्हाला आजारपण किंवा आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. स्वप्नात पाल तुमच्यावर हल्ला करताना दिसल्यास हे देखील चांगले मानले जात नाही. भविष्यात तुम्ही अडचणीत येण्याचे हे लक्षण आहे. नंबर सात, घरात काळी पाल दिसणे. जर तुमच्या घरात काळी पाल असेल तर ती अलक्ष्मी मानली जाते. घराच्या मंदिरात जर काळी पाल दिसली तर ते अशुभ मानले जाते. काही मोठे आर्थिक संकट आणि अनुचित घटना दर्शवते. त्यामुळे आर्थिक त्रास टाळण्यासाठी तुम्ही सतर्क राहावे. नंबर आठ, जर तुमच्या मानेवर पाल पडली तर ते शुभचिन्ह मानले जाते. ज्योतिषशास्त्रात असे घडल्यास जे तुमच्या शत्रूवर विजयाचे चिन्ह दर्शवते. मानेवर पाल पडल्यास प्रसिद्धी आणि धनप्राप्ती होते. नंबर नऊ, जर एखाद्या व्यक्तीच्या नाकावर पाल पडली तर हे देखील शुभ संकेत आहे. असे मानले जाते की या काळात तुम्हाला इच्छित नोकरी मिळेल. त्याचबरोबर व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. नंबर दहा, जर एखाद्या व्यक्तीच्या उजव्या हातावर पाल पडली तर धनलाभ होतो असे म्हणतात आणि डाव्या हातावर पाल पडणे धनहानी दर्शवते. तसेच महिलांच्या डाव्या हातावर पाल पडली तर सौभाग्य वाढतं आणि महिलांच्या उजव्या हातावर पाल पडल्यास सौभाग्यहानी दर्शवते. नंबर अकरा, पाल हे व्यक्तीच्या कपाळावर पडणे देखील चांगले मानले जाते. मग ती स्त्री असो वा पुरुष, पाल कपाळावर पडणे खूप शुभ असते. हे असं सूचित करते की तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप पैसा मिळेल. नंबर बारा, जर एखाद्या व्यक्तीच्या पाठीवर पाल पडली तर ते तुमच्यासाठी चांगले लक्षण नाही. त्यामुळे व्यक्तीला मानसिक समस्या निर्माण होतात असे मानले जाते. पाठीप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या केसावर पाल पडणे देखील चांगले मानले जात नाही. हे आकस्मिक मृत्यू दर्शवते. अशा परिस्थितीत कोणत्याही प्रकारचा अपघात होण्याची शक्यता जास्त असते. वरील सर्व माहिती ज्योतिषशास्त्रानुसार दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.